नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पैठणी साडीवरच्या ब्लाऊजची गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर गळ्याची रुंदी घ्यायची आहे अडीच इंच. बघा शोल्डर आहे साडेपाच इंच पूर्ण, मुंडा घ्यायचा आहे साडेपाच इंच. तर गळ्याची उंची घ्यायची आहे पावणे नऊ इंच घेतलेले आहे बघा. आणि खालच्या साईडने हे अडीच इंच घेऊन एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मी पानगळ्याला आकार देऊन घेणार आहे. पानगळ्याची डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. तर साधी आणि सोपी डिझाईन आहे, काहीही अवघड नाही. तर पानगळा अस्तरवर आखून त्याची कटिंग करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने अस्तरवर कट करून घेतल्याच्या नंतर मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे आणि जशास तसं कट करून घ्यायचं आहे. दोन्हीही कपड्याची कटिंग आणि स्टिचिंग झालेली आहे. तर हा उलटा कापड आहे आणि हा सव्वाशे आहे. तर उलट्या कपड्यावर अस्तर ठेवून शिवून घ्यायचं आहे. व्यवस्थित जशास तसं गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. अस्तर हे व्यवस्थित ठेवायचं आहे खालच्या कपड्यावर आणि जशास तसं शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, खूप सोपी डिझाईन आहे. तर गळा शिवून झाल्याच्या नंतर याला आपल्याला परत काटापासून एक कॅनव्हास पेपरवर डिझाईन तयार करायचे आहे. ब्लाऊजचा जो काट उरलेला आहे खालच्या साईडचा, त्या काटापासून डिझाईन तयार करून घ्यायचे आहे. आणि बघा पुढं काय करणार आहे आणि डिझाईन कशी तयार होणार आहे, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं अस्तर जोडून घ्यायचं आहे पूर्ण कडेनी. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेसही करा. तर बघा गळ्याच्या कडेने शिवून झालेला आहे आणि साईडनेही शिवून झालेला आहे. तर गळ्याच्या कडेचा कपडा हा कट करून टाकायचा आहे. तर इथं काय करणार आहे मी, कॅनव्हास पेपरवर आता पानगळा जशास तसं आखून घ्यायचा आहे. बघा जशास तसं गळा आखून घेतल्याच्या नंतर पुढं काय करायचं आहे, व्यवस्थित असं गळा आखून झालेला आहे. तर बाहेरच्या साईडने आणि थोडं एक एक दीड इंच अंतरावर असा बाहेरच्या साईडने हे गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा कॅनव्हास पेपरवर असा गळा कट करून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे कॅनव्हास पेपर लावून डिझाईन तयार करण्याची. तर अशा पद्धतीने गळा कट करून घ्यायचा आहे. बघा अगोदर मी साईडचा पेपर कट करून टाकणार आहे. तर आता गळ्याच्या कडेने कट करून घ्यायचा आहे.
कॅनव्हास पेपरवर गळ्याची कटिंग झालेली आहे. बघा किती छान गळा कट करून झालेला आहे. तर हा ब्लाऊजचा काठ आहे, तर याला आता जोडून घ्यायचा आहे. काठ हा मी कट करून घेतलेला होता, तर सेंटरमध्ये जोडून घेतलेला आहे याला. तर उर जास्त उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे आणि यावर आता कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे उलट्या साईडने. बघा बरोबर ठेवून घ्यायचा आहे आणि शिवून घ्यायचा आहे. अगोदर गळ्याच्या कडेने शिवायचा आहे, नंतर बाहेरच्या साईडने शिवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, क्लास करूनही तुम्हाला अशा गळ्याची डिझाईन जमत नाही, पैसे दिले तरीही असं कोणी शिकवत नाही, तर मी फ्रीमध्ये शिकवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा अशाच नवनवीन गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग खूप सारे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत, गळ्याचे कटिंग आणि स्टिचिंगचे, परत बाही डिझाईनचे. तर गळा शिवून झाल्याच्या नंतर बाहेरूनही शिवून झालेला आहे आणि थोडा थोडा कपडा ठेवून साईडचा कपडा कट करून टाकायचा आहे. बघा खूप सोप्या पद्धतीने मी कॅनव्हास पेपरवर कशा पद्धतीने डिझाईन करायचं आहे तेही दाखवलेलं आहे. बाहेरच्या साईडने अनेक वेळेस शिवून घ्यायचं आहे आणि बघा कडेने मी कट दिलेले आहे जागी जागी. ते कट दिल्याच्या नंतर गळ्याला फिनिशिंग ही छान येईल आणि तुमचा गळा व्यवस्थित दिसेल. तुम्ही कट नाही दिला तर जिथं गोल आहे तिथं तुमच्या गळ्याची डिझाईन थोडीशी अशी फुगीर होते. कट दिल्याच्या नंतर डिझाईन ही व्यवस्थित सफाई येते आणि तुम्हाला शिवताही व्यवस्थित येईल. तर बाहेरून शिवून झालेलं आहे. तर आता बघा ब्लाऊजचा गळा जो शिवून ठेवलेला होता तो खाली उलटा ठेवायचा आहे आणि त्यावर कॅनव्हास पेपरवर कट केलेली जी डिझाईन आहे तीही उलटीच ठेवायची आहे आणि गळ्याच्या कडेने व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. तुम्ही जर अशी डिझाईन पहिल्या वेळेसच शिवत असाल तर सावकाश आणि व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हालाही नक्कीच जमेल. गळ्याच्या कडेने शिवून झाल्याच्या नंतर गळ्याला मध्ये छोटे छोटे कट द्यायचे आहेत. पूर्ण गळ्याच्या कडेने कट देऊन झाल्याच्या नंतर गळा हा सवाशी करून घ्यायचा आहे. आतल्या बाजूला कपडा मुडपून हा गळा सवाशी करून घ्यायचा आहे. बघा तर पैठणी साडीवर ब्लाऊजच्या काटापासून ही इतकी सुंदर डिझाईन तयार होते. तर डिझाईन आणि करायची बाकी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ही डिझाईन नक्कीच आवडेल. तर गळ्याच्या कडेने मी अनेक वेळेस शिवून घेतलेला आहे. आता वरून गळ्याच्या कडेने शिवून झाल्याच्या नंतर साईडनेही शिवून घ्यायचं आहे. बघा, दोन्हीही बाजूनं साईडने शिवून घ्यायचं आहे. खालच्या साईडने मी पाठीतली पट्टी आणि लावलेली नाही, तर लेस लावून झाल्याच्या नंतर मी पट्टी लावून घेणार आहे. तर दोन्हीही साईडनी व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. ब्लाऊजच्या काटापासून पानगळ्यावर इतकी सुंदर डिझाईन तयार झालेली आहे बघा. तर इथे मी साडीतला कपडा लावलेला नाही, तर साडीतल्या कपड्यापासून काय करणार आहे बघा, पाठीतले टक्स मारून घ्यायचे आहेत. तर दोन्हीही साईडला व्यवस्थित बरोबर टक्स मारून घ्यायचे आहेत. दोन्हीही टक्स एक समान आले पाहिजे. तर दोन्हीही टक्स मारून झालेले आहेत. तर इथं मी काय करणार आहे, एक खाली बघा गळ्याच्या खालच्या साईडने लावण्यासाठी एक बो तयार करणार आहे. तर त्यासाठी हा दुहेरी कपडा आहे. तर याला तिन्ही बाजूने शिवून एक साईडने मी कसं शिवणार आहे बघा, आतल्या बाजूला कपडा मुडपून शिवून घेतलेला आहे. तर तिथं बघायचं आहे आणि बरोबर कपडा थोडा जास्त होत असेल तर कट करून साईडने शिवून घेतलेला आहे. तर सेंटरमध्ये एक वेळेस शिवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं शिवता येत नसेल तर तुम्ही हातानेही शिवू शकता. तर अशा पद्धतीने हा बो लावून घ्यायचा आहे इथं गळ्याच्या खालच्या साईडने. बघा, अशी डिझाईन करण्यासाठी मी साडीतला कपडा घेतलेला आहे. तर हा बो व्यवस्थित ठेवायचा आहे आणि त्याला दोन्हीही साईडने शिवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे, पण मी सावकाश स्टेप बाय स्टेप शिवून दाखवलेला आहे. तर बघा, असा बो लावून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, उरलेला कपडा कट करून टाकायचा आहे. सावकाश कपडा कट करायचा आहे. खालचा कपडा कट होईल याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही जर लवकर लवकर कपडा कट करायला गेला तर खालचा कपडा कट होऊ शकतो. तर आता इथं लेस लावून घेणार आहे मी. तर बंडलमध्ये लेस वरच्या साईडने लावते वेळेस उलटी येणार आहे, म्हणून मी लेस थोडीशी कट करून लावलेली आहे. बघा, इथं दोन्ही साईडचे कपडे कट करून टाकलेले आहेत. बघा, इथं आता लेस लावून घेणार आहे. तर लेस मी खालच्या साईडने लावून घेणार आहे. एक साईडला खालच्या साईडने लावून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडला वरच्या साईडने लावून घ्यायचं आहे, कारण की या लेसला छोटे छोटे त्रिकोणी पानं आहेत. मग ती पानं दोन्हीही बाहेरच्या जा-, साईडने जाण्यासाठी एकाला खालून लावायचं आहे आणि एकाला वरून लावायचं आहे. बघा, आता दुसऱ्या साईडने जी लावायचं आहे ती वरच्या साईडने लावत आहे. तर दोन्हीही साईडला लेस अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. खूप कमी खर्चामध्ये इतकी सुंदर डिझाईन तयार होणार आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर अशी लेस लावून झाल्याच्यानंतर लेस लावल्याच्या नंतर तुम्हाला डबल टीप टाकायची आहे त्या लेसवर. आता पाठीतली पट्टी लावून घ्यायची आहे. तर पाव इंच अर्धा इंच काय तुम्ही जेवढं अंतर शिवणात घेणार असाल तेवढं अंतर घेऊन पट्टी लावायची आहे. त्यावर अनेक वेळेस दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि आतल्या बाजूला पट्टी मुडपून शिवून घ्यायचं आहे. शिवते वेळेस मी इथं पाच नंबरची टीप टाकणार आहे, कारण की पुन्हा ती शिलाई उसवून तिथं हात शिलाई करून घेणार आहे. आता जर अशी शिलाई मारला तर तुम्ही ही डिझाईनवर तुमची शिलाई दिसेल, म्हणून त्या ठिकाणी हात शिलाई करायचा आहे खालच्या साईडनी. मैत्रिणींनो, आपण घरच्या घरी बघा खूप कमी खर्चामध्ये अशी डिझाईन तयार करू शकतो. तर मी इथे एक शो बटन लावून घेणार आहे. तुमच्याकडे जर शो बटन नसेल तर तुम्ही कुठला खडा हे असेल तर असं चिटकवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने ही डिझाईन तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडलाच असेल तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. गळ्याची डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद मैत्रिणींनो माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.